तर शर्टचे प्रकार खूप आलेले बघू शकता, एकदम मस्त मस्त आहे.
आपल्याला पाहिजे होतं सिंह.
हे पहा ना दिवा किती छान आहे.
हां, हे घे ना. हां हां हा हे कुठे त्याला काय करायचं रे?
हे दोनशे पंच्याहत्तर.
नुसतं एकाच दिवसात वापरायचं.
हा कितीला आहे? कितीला आहे? हो ते ना, तो करंडा कसा आहे, तो कसा आहे ना, तो दाखवा बरं एक मिनिट इकडे.
अरे हा हे बघ इकडे किती दिवे. हे बघ, हे किती मस्त दिवा आहे.
हा दाखवा, असंच बघायला.
ओम ओम सगळीकडे पुढे.
हा इथूनच मागचा दिवा घेतला होता.
मग कसलं आहे हे बघ हे.
हे पा
कसं आहे बघ.
कसं उभं उघड असं करायचं का?
हे दोन तीन त्यावरती ना.
हम्म, अशी म्हणतो मी दे देवाच्या याच्यामध्ये. हे किती छान आहे बघ कन्यासारखं.
अं, आणि पडलं बिडलं ना हे बघ हे.
तर आता मस्त फिश फ्रायची तयारी, इथे पूर्ण साहित्य काढून ठेवलं आणि इथे आपलं वामकरी पण झालेली बघू शकता. इथे अशी वामकरी झालेली आहे, इथे भात होतोय आणि इथे आता फिश फ्रायची तयारी. फिश फ्राय म्हणजे मॅरिनेट करून ठेवते एक साईड. आपल्याला तेलात टाकायचं आहे. इथे झुडिओला आलेलो आहे का मी थोडंसं लावा. तर बघा झुडिओला कसं कलेक्शन आहे, बघू शकता. जीन्सचं कलेक्शन खूप छान आहे. तर शर्टचे प्रकार खूप आलेले बघू शकता, एकदम मस्त मस्त आहे. इथे शर्टचे हा एक आहे मस्त, एक हा आहे आणि हा पिंक कलर आहे, व्हाईट कलर आहे. हा टँक टॉप घेऊ का? ग्रीन सगळे कलरचे ना माझ्याकडे. मस्त आहे ग्रीन कलर दिसतोय, पण इथे थोडा मोठा आहे असं वाटतं मला. तर हा एक आहे, खूप छान क्यूट आहे. हा टँक टॉप आहे, म्हणजे माझ्याकडे आहेत ना तशीच आहे, फक्त लार्ज आहे पण येतोय बरोबर.
चालू होईल, चल.
हे बघ ना, हे आणि वरती ना असं घालायचं हा, किती छान.
पूर्ण पूर्ण हे घ्यायचं.
वाव, किती मस्त आहे. आणि त्याला जोडणी आहे जॉईंट.
चल ना.
चला, हे स्कर्ट किती छान आहे. हा, हे ना स्कर्ट किती भारी आहे, किती फ्लो आहे त्याला.
हा मग ते बघ, ते मागे त्याचं ना.
वाव, भारी आहे.
हे चांगलं ना मग.
वरच हे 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 असं घालायचंय असं.
हा चल.
तर असं खूप छान लावतात मुली आता बॅगला, बघू शकता. किती छान छोटी बॅग कॉईन ठेवण्यासाठी. स्टार मॉल मध्ये आलेली आहे. वैभव तिकडे गेले फिश वगैरे बघायला, बघते. आणि फ्रुट्स माझ्या मागे बघू शकते, ते फ्रेश भेटतात. आणि भाज्या वगैरे इतक्या फ्रेश फ्रेश भाज्या भेटतात सगळ्या इथे आणि कमी रेटमध्ये ते पण. फिश बघू, बघितले का फिश?
नाही नाही आहे तिथे मला काय, मी ते हे बघतो, व्हाईट काही आहे का?
हा,
काहीतरी आहे व्हाईट.
काय माहित पाहिजे.
काही पण स्टिक कलर बघ, असं पाहिजे होतं बघ आपल्याला दीपा.
हे कॅनव्हास इथे भेटतात छोटे.
दीपा, हे असं पाहिजे हं?
अ? हा, मोठं ना फेविकॉल.
हम्म.
हे इथे जाणार आहे
हे बघ, नंतर एव- असं ठेवायचं.
वॉर्डरोब मध्ये असे ठेवू आपण.
हा ते कसे ग?
हे पण आहे, किती मोठे साईज आहे.
हे ते हे बघ, हे असे ठेवायचे त्या वॉशिंग मशीन.
कशा वॉशिंग मशीन त्याच्या
तुला आधी हे आधी काय घ्यायचं ना, ते असे आणून आणावं लागते ते हे करण्याच्या आधी.
अशा साईज. हा,
हे म्हणजे मला ती साईज तशी साईज बघावं नाही, साईज घेऊन जावं लागेल ते दीपा.
साईज बघावं लागते साईज. ए वाव, एक घेऊन जा, लावा लावा लागेल बास्केट.
हा नाही, एक नाही, पूर्ण.
ए हे पण ना किती छान आहे, नव्याण्णव रुपयाला आहे.
हा बघ त्याच्यात काय.
तर बघू शकतो इथे फायबर किती छान क्वालिटी आहे ना, जाड जाड आहे एकदम वाट्या.
चल.
आणि हे सूप आहे, सूप बाउल. याची क्वालिटी बघितली का कशी आहे?
हा
बघा ना हात लावून तर पहा.
हो हम्म.
सूप प्यायला वगैरे असेच घेईल भांडे.
चल.
आ दोन कलर आहे बघू शकता, मस्त.
इथेच जर काही मग एका ठिकाणी इथेच तिथेच बोलतो.
नाही ते बघायचं राहतं. तेव्हा तिकडे काय येते गोल गोल काय येते वरती?
काय माहिती बघ. हे बघ, हे असे एक घेऊन जायचं तिथं. हे बघ,
ये अवाकाडो
हे बघ, हे कितीला मिळतं? एकोणऐंशी ला. हे पहा,
कॅट अ
हे एकोणऐंशी रुपयाला
दाखव. नाही चांगली क्वालिटी.
हे बघ, हे काय नाही चांगली क्वालिटी ही, उलट भारी. हे बघ, हे असे घेऊन येईल त्याच्यानंतरच ते बनवत आहे.
अशी प्लायवूड ना.
हा.
मस्त फिश मार्केट मध्ये गेलो होतो, फिश घेतले, पापलेट वगैरे. आणि आता मेन रोडला चालू, खूप दिवसांनी आली मी मेन रोडला. तुम्हाला दाखवतेच. आणि मला ना कुंकू आणि हळदीचा करंडा घ्यायचा आहे, तर बघते आता जसा मिळेल तसा, कारण माझ्याकडे आहे ते हातात जात नाही, बोट जात नाही त्याच्यामुळे.
तर इथे आता आम्ही चाललेलो आहे सराफ बाजारामध्ये, म्हणजे तांबट लेनमध्ये, जिथे पितळाचे, तांब्याचे वगैरे सगळे भांडे भेटतात. म्हणजे भांडे भेटतात, दिवे भेटतात, ज्या लागणाऱ्या मूर्त्या. आम्ही आता आमच्या गणपतीची मूर्ती आहे ना देवघरातली, देवघरातली, तिथूनच घेतलेली आहे. तर मस्त भरीव मूर्त्या मिळतात किंवा मग छोट्या छोट्या मुठी एवढ्या मूर्त्या मिळतात. तर मला ना दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या आधी ना लक्ष्मीची पण मूर्ती घ्यायची मला छोटी देव्हाऱ्यामध्ये. आणि तेच म्हटलं चला जाऊ, मला कारण दिवा घ्यायचा आहे, हळदी कुंकूचा करंडा घ्यायचा आहे. माझा आहे ना हळदी कुंकूचा करंडा खूपच छोटा आहे, त्याच्यात बोट जात पण नाही असं म्हणजे, आणि कुंकू पण जास्त बसत नाही, त्याच्यामुळे मला सिंपल असे करंडा घ्यायचा आहे. दोन यांचा हळदी कुंकूचाच घ्यायचा, चार यांचा नाही घ्यायचा. तर आता आम्ही इथे आलेलो आहे सराफ बाजारामध्ये. सराफ बाजारामध्ये सोनारांचे दुकानं बंद होते, पण ते दुकानं चालू होते जिथे दिवे वगैरे घ्यायचे होते मला तिथे. आणि इथेच अनुराधा इथे सुद्धा आहे हे एक त्यांचं ब्रँच, तर तिथे पण येऊन तुम्ही कानातले, इयरिंग्स, ज्वेलरी घेऊ शकता, मस्त आर्टिफिशियल. तर तेच आता इथे आम्ही चाललेलो आहे दिवे बघण्यासाठी आणि इथे पहिलंच दुकान आहे तिथे जातोय. तर बघू आता. भांडे पण खूप छान मिळतात बरं का स्टीलचे, तर नक्की येऊन भेट द्या. आता बघू.
दोनच इंच ना, एवढं चार इंच नाही घ्यायचं तो.
मग त्यांनी विचारलं होतं ना पहिलं दोन रुपये चालेल.
नाही नाही विचारलं, मी सांगितलं दिवाळीला दिवा. हे दिव्यांचे प्रकार किती छान छान आहे.
ते कितीला मिळत? कितीला राहते?
असा छोटा दिवा घ्यायचा आहे मला.
भारी आहे.
साडेतीनशेला.
हं?
हा, पण नको मला असंच हात घालायचं, हे नको.
हो ना, भारी ना.
कशाला खूप घाण येऊन राहते.
आपल्याला पाहिजे होतं सिंह.
हा, हे पहा ना दिवा किती छान आहे हा.
हा हे ना.
कितीला आहे बघा बरं.
हा हा हा, हे
मी दोनशे पंच्याहत्तर घेतले. हम्म, तो पण छान आहे. दिवाळीला लावायला ना.
कुठे त्याला काय करायचं? मस्त एकाच दिवसात काय करायचं?
हा, कितीला आहे?
श्राद्ध आहे म्हणलं.
कितीला आहे?
हे एकशे वीस ना, हा सव्वाशेच आहे का?
एकशे चाळीस.
हा, उद्या सगळे या बरं का.
सव्वाशे. हा, किती सव्वाशे म्हणजे
यायला घ्यायला यांना पण सांग.
कुयरी कुयरी का? कुयरी नाही, तसं नाही.
हे भारी आहे
हॅलो,
याच्यातलंच नाही का असं डब्याला दोन ते
असंच जाड
पिंड नाही आहे.
जाऊ दे, हे दिवा किती आहे?
सिंगल सिंगल डब्बी चालतील का तुम्हाला दोन वेगळ्या?
नाही नाही, तसं नका असं.
सिंदूर डब्बी नसतं का तिथे?
हे काय आहे? दिवा आहे का?
सिंदूर डब्बे दिवा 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 येतो.
असं सिंगल एवढंच
सांगितलं योगेश, रितेश
त्याला झाकण येतं.
कसं?
आणि हा अमय तापकिरे.
असं झाकण येतं, असं काहीतरी असेल, असंच तेच झाकण येतं.
भारी आहे.
हा, इज्जत नाही काही इज्जत नाही तो.
वेगळं आहे एकदम, डिफरंट डिफरंट आहे.
हो.
हो ना. हे म्हणता का तुम्ही याचं आहे कुंकूचं?
हा घेतो ना, हा बघ. ए, याला फोन कर रे.
तो का तो इकडे मोठा आहे.
दुसऱ्याला फोन कर ना.
कुठे गेलाय काय?
दिवा आणायला गेलाय, त्याला सापडते की नाही बघ, फोन कर त्याला. भारी आहे ना? ऍपल पिशवी
तो दीडशेला असेल.
जा चिराग तू.
एकशे ऐंशी.
सव्वाशे वरून नाही.
तो घेऊ ना एकशे चाळीस वाला. हा छोटा
अरे ये ना लवकर. तीस सव्वाशेला ना?
किती? एकशे तीसला का?
सव्वाशे, एकशे पंचवीस.
म्हणजे भारी काय काय वस्तू ना, पहिल्यांदा आली मी बघायला. हो ते ना, तो करंडा कसा आहे, तो कसा आहे ना, तो दाखवा बरं एक मिनिट इकडे.
हा? हे बघ इकडे किती दिवे आहे. हे बघ, हे किती मस्त दिवा आहे.
हा दाखवा, असंच बघायला.
ओम ओम सगळीकडे पुढे.
हा, इथूनच मागचा दिवा घेतला होता.
मग कसलं आहे हे बघ हे.
हे पा
पूर्ण पूर्ण उघडायला
कसं उभा
कसं आहे बघ.
लागतं, स्क्रू सारखे आहे.
उभं असं करायचं का? हा हम्म, असं आहे. हो, हे पा
कोणता घेतला असा?
जाड घेतला ना.
वैसे एक मिनट
हे पा ना, बघा ना.
असा घ्यायचा हा?
वो तीन तीन
काय करंट दोन अशा
असं नाही हो, असं असं असतं नाही का वरती असं
नाही, दोन तर नाही आहे, चार चार येणार वाटे.
वाट्यांचा.
चार इंचा कितीला जाईल तो?
हे
साडेतीन सौ फोर हंड्रेड ऐसे है.
दाख दिखा देखती हूँ कैसा है.
चोकरा.
हे भारी आहे काय?
अँटिक आहे एकदम, जुन्या पद्धतीचं आहे.
हे उघडले रे. Liquid polish multi purpose.
low रख लो.
ऑल ऑर्नामेंट.
मागचा दिवा इथूनच घेतला होता मी असा मोठा.
हा, इकडेच बसेल असेल.
ये वो ये थ्री फिफ्टी के ना.
हा, हे ठीक आहे असे.
इससे और मोठी येणार अजून एक साइज.
कम से कम तरी माहिती का, इथं रात्रीच्या वेळेस आहे ना, रात्रीच्या ट्रेडला सकाळपासून
हे कितीला आहे?
ये एक सौ दस येणार. ये साइज है, इससे मोठी ये साइज है.
हे कितीला आहे?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
पण विषय कसा आहे,
पितळाचं आहे का हे?
पितळी येणार प्युअर.
प्रयत्न करून घ्या.
हलकं वाटतंय ना पण ते असं जाड जाड मधलं पाहिलं होतं.
हा, हे काय, हे बघ, हे याचं
हा, नको. नाही.
हेवी नाही भेटणार.
तर दिवा मला खूप छान भेटला इथे एक. आणि मला ना करंदाच भेटा नाही, दोन इंच पाहिजे होता मला. आता इथे बघू. हम्म. काय प्राइस आहे?
वरती लावला काय कसले काय नाही, काय हे लिहिलंय बघ, कुठे लिहिलंय? काहीच नाही लिहिलं नाही हो.
हे तुटणार नाही ना?
डबे आहे का फुलपार काय डबे?
ऐकलं का? हे तुटणार नाही ना? बघून या ना.
हा काय माहिती ते हे
नाही जायचं तुटून.
काहीतरी स्टील सारखं आहे ते दीपा, स्टील आहे ते.
हा हम्म, अशी म्हणतो मी दे देवाच्या याच्यामध्ये हे होते छान आहे बघ कंद्यासारखे.
दोन तीन त्यावरती ना. अं, आणि पडलं बिडलं ना, हे बघ हे.
हम्म, तिरकच असतं हो ते, असंच असतं ते.
तिथं
ते तसंच असतं, असं धराय धरण्यासाठी असतं ना. ठीक आहे, हे घेऊन टाकते दीडशे वाला आता सध्या तर. काय
हे भारी आहे दीपा, जुन्या कंदील सारखे. हे हे बघ,
काय कंदील आहे ते?
कंदील आहे, दिवा, दिवाच म्हणावा तसा.
हम्म,
म्हणजे काच पण आहे त्याच्यात.
हे बघ, हे घेऊन टाकते एक. हा ठीक आहे, पॅक करून इथे.
हे बघ ना, काच पण आहे त्याच्यात. दीपा, किती झाले? दीडशे. ते तेरा आहे बघ हे राहुल, हे बोधी वृक्ष बघ ना, बोधी वृक्ष भारी आहे.
गणपती बाप्पा.
आणि हे बघ, हे दिवे दोन
हा,
करू आपण आयडिया.
दोन्यांचा करंडा पण घेऊन झाला माझा, दिवा पण घेतला मस्त छानपैकी. तर इथूनच आम्ही ना ठिकाणाहून कुठून तरी गणपती घेतला होता आमचा देवाला, तो मोठा आहे ना गणपती, तो घेतला होता घरी. तर इतकं छान छान वस्तू, असं वाटतं काय काय घ्या- बघावं आणि काय काय नाही, वेगवेगळं एकदम. तर ही काय कोणती लेन ही? तांबट लेन? कोणती लेन काय माहिती याला म्हणतात.
हा, आंबट
तांबट लेन आहे. तर सगळे पितळाचे तांब्याचे भेटतात.
हे बघ ना, गाय पण आहे, गाय गाय बघ ना
कुठे कुठे?
ते खाली.
हा, इकडे ना साईडला.
हा, इतकं गणपती फोर हंड्रेड.
अँटिक आहे, अँटिक, एकदम भारी. चला, हे किती आहे कोपऱ्याचं दुकान नाही का? या इकडे
नाही, आता हे कळलं मला तुला.
हो, या इथे एक अँटिक सगळं मास्क वगैरे.
हा पाठ किती राहतो?
असंच एक बनवून द्या मला देवाचं. म- आपलं ते चौरंग खूप मोठं होतं ना, छोटं चौरंग मला पाहिजे असं छोटं.
हा
त्याला पाय भेटतात ना, ते नाही का भेटत त्यांच्याकडे बघ तसे कसं ओपन करायचं आणि असं चालू करायचं, पाय घालायचं.
हा.
पाय. तर घरी आलो आणि तेच तांबट लेनमध्ये मध्ये गेलो होतो घोरपट्टीच्या तिथे समोर तांबट लेन आहे, जिथे पितळाचे वगैरे सगळे भांडे भेटतात, मूर्त्या वगैरे किंवा भांडे वापरायचे आणि दिवे ते खूप प्रमाणात भेटतात आणि इतके छान छान समई असे खूप प्रकार भेटतात त्या ठिकाणी. तर मग मला दोन वस्तू म्हणजे एकच घ्यायची होती, हळदी कुंकूचा करंडा घ्यायचा होता. तर मग दिवा पण मला एक आवडला, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. आणि मस्त दिवा लाव तेव्हाच लावलेला, सकाळचा लावलेला दिवा अजून सुद्धा पेटतोय इथे. तर तुम्हाला मी दाखवतेच. तर दोन वस्तू घेतल्या, ती खूप मला आवडल्या. तर पहिल्यांदा तो पितळाचा तो दोन इंचा करंडा घेतला. तर आधीचा होता, मी तुम्हाला दाखवते. हा हा पितळाचा नाही, मिक्स आहे काहीतरी. त्याचं मी घासला तर पूर्ण वरचं निघून गेलंय, बघू शकता इथे हे सगळं वरचं निघून गेलं. तो असा होता आणि त्यात बोटच जायचा नाही, असं नुसतं बोट जायचं पण असं नीट लावताच यायचं नाही कुंकू. तर असा होता तो, तो पण आता नीट घासून मी पण ठेवून दिली. तर आता मी सिम्पलवाला आणलेला आहे असा, बघू शकता, छान आहे. त्यात हळदी कुंकू असं काढून ठेवेल मी. आणि असं घेतलेलं आहे मस्तपैकी. तर असं करंडा आणि दिवा घेतला एक, तो पण खूप छान आहे. छोटा घेतला कारण तो आधीच आहे, तो खूप मोठा आहे, तर मग तो ठेवून देईल आणि हा छोटाच लावेल. तर बघू शकता असा घेतलेला आहे. तर हा दिवा मला पडला दोनशे पाच रुपयाला आणि हे दीडशे रुपयाला पडलेला आहे, तांब्याचं, पितळाचं, तांब्याचं. तर कधी पण ना दिवा घेताना इथला मधला होल आहे ना तो थोडासा मोठा बघून घ्यायचा, कारण छोटा होल घेतला ना म्हणजे केला ना तर असला ना तर आपण वात लावली तर ती पेटत नाही, विझून जाते. तर माझा दिव्याचा तसाच प्रॉब्लेम होता, तर तो मी ते छिद्र आहे ना ते थोडंसं ड्रिल मशीनने मोठं करून घेतलंय, तर तो आता मस्त पेटतो. तरी मग म्हटलं आता छोटाच दिवा लावेल तिथे, असा छोटासा मस्त छान क्यूट बघू शकता. तर ह्या दोन वस्तू घेतल्या मी तिथे. तर चला आजचा मेनू माहिती आहे, आम्ही फिश मार्केटमध्ये गेलो होतो, तर तिथून मस्त हे आणलेले, बघू शकता किती छान, जवळून दाखवूया.
हं.
आणि जास्त जवळ दाखवतो.
बघू शकता. तर मस्त पापलेट फ्राय करणार आणि वाम करी करणार, म्हणजे वाम मसाला, जास्त रस्सा नाही. पोळ्या करणार, भात करणार, एवढा सिंपल असा साधा साधा नाही म्हणता येणार. आज फिशचा मेनू असणार आहे प्रत्येक याच्यात, तर फ्राय पण असणार, करी पण असणार. तर चला आता मी पटा चहा ठेवते आणि चहानंतर स्वयंपाकाला लागते. आणि फिशला मी काय काय लावते ते तुम्हाला रेसिपी शेअर करतेच फिश फ्रायची. तर आता मस्त फिश फ्रायची तयारी, इथे पूर्ण साहित्य काढून ठेवलं आणि इथे आपलं वाम करी पण झालेली बघू शकता. इथे अशी वाम करी झालेली आहे, इथे भात होतोय आणि इथे आता फिश फ्रायची तयारी. फिश फ्राय म्हणजे मॅरिनेट करून ठेवते एक साईडला, मग एक साईडला पोळ्या करून, मग पोळ्या करून मग मी फ्राय करणार. बघ आता डीप फ्रायपेक्षा मी ना हाफ फ्रायच करणार आहे, म्हणजे तेल कमी कमी तेलामध्ये छान फ्राय करणार, कडक क्रिस्पी. तर इथे ओवा घेतलेला आहे भरपूर सारा, थोडा क्रश करून घेतला. इथे आलं, लसूण, हिरवी मिरची, भरपूर सारी पेस्ट, त्याच्यातच ओवा टाकायचा आहे, बघू शकता. ओव्याने कसं ओव्याने कसं माशांचा असं वास, उग्र वास येत नाही. त्याच्यानंतर कधी कधी माशांमुळे पोट पण दुखतं काही काहींचं, त्याच्यामुळे ना आणि चव पण छान येते. आता लाल तिखट आणि हळद एवढं टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपलं काय म्हणता काश्मीरी मिरची, थोडा लाल कलर छान येईल म्हणून दोन चमच टाकते. आणि काश्मीरी मिरची ना याच्यात पण टाकून घ्यायची आहे. इथे रवा घेतलेला आहे, रव्यामध्ये थोडासा लाल कलर येण्यासाठी टाकायची आहे. तर याचं तर काम झालेलं आहे. आता मीठ इथे चवीनुसार, याच्यात रव्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण वरतून रवा लावणार आहे त्याच्यामुळे. तर रव्याला असं करून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. तर तुम्ही ना तांदळाचं पीठ पण घेऊ शकता याच्याऐवजी, मी रवा घेतलेला आहे. तर हे साईडला ठेवायचं बॅटर. त्याच्यानंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरने एकदम छान क्रिस्पी मासे, माशांचं टेक्स्चर असं क्रिस्पी येतं. हां, एवढं कॉर्नफ्लॉवर, कारण भरपूर मासे आहे ना त्याच्यामुळे भरपूर घेतलं. तर आता याचं आपल्याला पेस्ट करून घ्यायची अशी पान टाकून थोडंसं. आता हातानेच करते कारण मग लावायची ना.
बघू शकता अशी पेस्ट करायची. तुम्ही ना हे असं पेस्ट करून चिकन पण करू शकता, चिकन फ्राय, चिकन फ्राय किंवा आपले काय म्हणता फ्लावर, व्हेज व्हेजिटेरियन असेल ना तर तुम्ही अशी पेस्ट करून फ्लावरला मस्त डीप करून फ्राय करू शकता. भात झालाय का इथे?
हा झालंय ना.
तर इथे बघू शकता अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपल्याला आता फिशला लावून घ्यायचं आणि आपले हे पापलेट बघू शकता, एवढे सारे पापलेट आहे. चला आता लावून घेऊ आपण. प्रत्येक फिशला मस्त लावून घ्यायचंय मध्येपर्यंत. आणि ना फिशला अशा हे लाईन्स पाडल्या त्याला,
म्हणजे ते मध्ये जाईल ते सगळं फ्लेवर.
मसाला सगळा मध्ये जाईल ना
हम्म.
असं मस्त. आणि एकदम सिंपल आहे, काय एवढं असं छानपैकी सगळीकडून मस्त लावून घेतलं ना, मॅरिनेट होऊन जातं पंधरा वीस मिनिटात. असं बघू शकता या पद्धतीने आपण मस्त मॅरिनेट करायचे. तर इथे बघू शकता मी मॅरिनेट करताना ना एकावर एक मासा ठेवलेला आहे, म्हणजे एकदम मस्त मॅरिनेट होऊन राहतं. तो मस मसाला दुसऱ्या माशावर दुसऱ्या माशावर असं लागला जातो. तर अशी फिश मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आता पंधरा मिनिट बाजूला ठेवते आणि आता सगळं पसारा आवरून घेते, पटापट पोळ्या करून घेते. फक्त पाच सहा पोळ्या करायच्या आहे, त्याच्यानंतर मस्त फ्राय करू तेव्हा दाखवते. तर इथे दोन मासे तळून तळले होते खाली आईंसाठी, तर आता इथे बाकीचे तळते. तर इथे रव्यामध्ये मी फक्त असं असं करून थोडासा रवा टाकायचा, बघू शकता असं करून आपल्याला तेलात टाकायचं असं. तर चिमणी लावलेली आहे बघू शकता. एक साईडने होऊ द्यायचं मग दुसऱ्या साईडने पलटायचं. तर हाफ फ्राय करते, म्हणजे half deep fry shallow fry करते मी फक्त. तर बघू शकता रवा काहीच निघत नाही, यातून एकदम असं क्रिस्पी झालेला आहे मासा. बघू शकता, बघू शकता एकदम रेसिपी आपला पापलेट फ्राय. चला आता दुसरं. तर इथे एवढे फिश तळून झाले बघू शकता आणि इतके क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. तर आता कमी तेलात आणि इतके छान फ्राय होतात. आता तीन फिश बाकी आहे. तीन मस्त दोन्ही साईडने इतके छान फ्राय करून घ्यायचे. आणि आणि एवढे तर झालेले आहे मस्त चार फिश फ्राय. तर आता पूर्ण झाले ना तेव्हा दाखवतेच तुम्हाला. इतक्यात फिश तळून झालेले आहे आणि खूप वेळ लागतो फिश तळण्यासाठी, भरपूर फिश होते म्हणून. तर बघू शकता एवढे फिश आहे आपले फिश फ्राय. आणि दोन ना फिश फ्राय, त्याला रवा नाही लावला, नुसतं मसाला आहे म्हणून ते तुम्हाला तसे दिसत असेल, मधला फिश आणि इकडचा एक. तर अशी फिश फ्राय केलेली आहे. सगळं ऑलमोस्ट स्वयंपाक झाला आणि पसारा भरपूर होतो. जेव्हा नॉनव्हेज केला ना तेव्हा खूप गॅस वगैरे सगळं तेलकट होतं, बघू शकता आजूबाजू सगळं तेलकट. जेव्हा जेवण झालं की मी सगळं क्लीन करून काढते. नॉनव्हेज केलं ना आदल्या दिवशी सगळं क्लीन करून काढते स्वयंपाक झाला की.
तर
फिश फ्राय तर झाले, तुम्हाला दाखवलं. आता टेस्ट करून बघते फिश फ्राय मस्त मीठ वगैरे आणि इतका छान शिजला आहे मध्ये. हम्म. हॉटेलमध्ये खातो ना आपण फिश फ्राय असा घेतो ना पापलेट, सेम तशीच चव लागते. आणि लसूण भरपूर टाकलेला आहे ना, लसूण टाकायचा आणि असं मस्त ओपन होतो. तुम्हाला दाखवते, बघू शकता असा डायरेक्ट ओपन होतो असा, म्हणजे एकदम छान परफेक्ट फ्राय झालेला आहे. मस्त, नक्की करून बघा घरी. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि बोलते नंतर.